मंडळी, काही दिवसांपूर्वी बीडच्या सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली आणि त्यानंतर राज्यातलं वातावरण चांगलंच ढवळून निघालं. मग ते राजकीय असू देत किंवा सामाजिक असू देत, प्रत्येक ठिकाणी या प्रकरणाची चर्चा झाली. पुढे जाऊन बीडच्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आणि त्यातूनच सुरू झालं बीडच्या राजकारणाचं घमासान युद्ध. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या गेल्या, तुफान चिखलफेक झाली. पण या चिखलफेकीत कुणालाही खबरबात नसताना अचानकपणे अभिनेत्री prajakta mali सापडली. आता कसं काय हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. पण प्राजक्ताने या प्रकरणाला धीराने घेत संयम पाळला आणि जेव्हा प्रकरण अधिकच तापलं तेव्हा पत्रकार परिषद घेत आपली बाजू मांडली. पण या प्रकरणाला धीराने सामोऱ्या जाणाऱ्या प्राजक्ताच्या आयुष्याची गोष्ट सुद्धा भन्नाट आहे बरं का. प्राजक्ताने आजवर अनेक मराठी चित्रपट, मालिका आणि वेब सिरीज मध्ये काम केलेलं आहे आणि म्हणूनच आज ती इतक्या प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचलेली आहे. इतकंच नाही तर तिने स्वतःचा एक काव्यसंग्रह देखील प्रसिद्ध केला आहे. एक कवी, एक अभिनेत्री, एक उत्तम होस्ट असण्यासोबतच ती एक बिझनेस वुमन म्हणून देखील ओळखली जाते. पण कलाकार म्हणून आपलं नाव कमावताना तिला अनेक वाद आणि ट्रोलिंगलाही सामोरं जावं लागलं. यामध्ये काही वर्षांपूर्वी आलेली रान बाजार ही वेब सिरीज आणि त्यामधील काही भडक सीन्स असू देत किंवा सध्याच्या घडीचा आमदार suresh dhas यांच्यासोबत चालू असलेला तिचा वाद असू देत, तिने या सगळ्या प्रसंगाचा धीराने सामना केला आहे. पण हे सगळं असलं तरी आपल्या उन्यापुऱ्या 35 वर्षाच्या आयुष्यात तिनं अगदी शून्यातून सुरुवात करत आपलं एक स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व सध्या निर्माण केल्याचं दिसून येत आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून तिचा संपूर्ण प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीतील अत्यंत खेळकर, हसतमुख, देखण आणि गुणी व्यक्तिमत्व म्हणजे अभिनेत्री prajakta mali. प्राजक्ताचा जन्म 8 ऑगस्ट 1989 साली पंढरपूर इथं झाला. पंढरपूरमध्ये तिचा जन्म जरी झाला असला तरी लहानाची मोठी मात्र ती पुण्यातच झाली. तिचे वडील सेंट्रल इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंटमध्ये काम करणारे माजी अधिकारी आहेत, तर श्वेता माळी या तिच्या आई आहेत. तिला प्रसाद नावाचा एक लहान भाऊ देखील आहे. मंडळी, पुण्यातील शिवरामपंत दामले प्रशाला इथून तिने आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलंय. शिवाय तिनं पुण्यातील ललित कला केंद्रातून बॅचलर ऑफ आर्ट्स आणि मास्टर्स ऑफ आर्ट्स ह्या पदव्या भरतनाट्यम या विषयात पूर्ण केलेल्या आहेत. इतकंच नाही तर भरतनाट्यममध्ये पदवी संपादन करण्यासाठी तिला राज्य सरकारतर्फे दिली जाणारी Ministry of Cultural for Higher Studies ही शिष्यवृत्ती देखील मिळाली होती. म्हणजे आज कलाक्षेत्रात मोठं नाव कमावणाऱ्या प्राजक्ताचा लहानपणापासूनच या क्षेत्राकडे ओढ असल्याचं दिसून आलं होतं. तिला अगदी लहानपणापासूनच डान्सची आवड होती, म्हणून वयाच्या 6व्या वर्षी तिनं भरतनाट्यम शिकण्यास सुरुवात केली होती. इतकंच नाही तर जेव्हा ती 13-14 वर्षांची होती तेव्हा स्टार प्लस वरील क्या मस्ती क्या धूम या रियालिटी शो मध्ये देखील तिने भाग घेतला होता आणि ही स्पर्धा तिने जिंकली होती. त्यानंतर तिने अनेक नाटकांमध्ये, एकांकिकांमध्ये तसेच डान्स शोज मध्ये भाग घेतला होता.
दरम्यान प्राजक्ताचं नशीब खऱ्या अर्थानं उघडलं 2013ला, ज्यावेळी जुळून येती रेशीम गाठी ही मालिका तिला मिळाली. ही सिरियल त्यावेळी प्रचंड गाजली आणि त्यामुळे प्राजक्ता प्रसिद्धीच्या झोतात आली. या मालिकेमध्ये ती प्रसिद्ध अभिनेता ललित प्रभाकर याच्यासोबत झळकली होती. ललितने या मालिकेत आदित्य ही भूमिका केलेली होती, तर प्राजक्ताने मेघना कुडाळकर देसाई म्हणजेच आदित्यच्या बायकोचं पात्र साकारलेलं होतं. या मालिकेत एक लव्ह ट्रायंगल दाखवण्यात आलेला होता. ही मालिका त्यावेळी प्रचंड गाजली होती आणि याच मालिकेनंतर खऱ्या अर्थानं तिचं करिअर देखील ट्रॅकवर आलं होतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. यानंतर तिने नकटीच्या लग्नाला यायचं आणि इतरही अनेक मालिकांमध्ये काम केलं. दरम्यान मालिकांमध्ये ती पॉप्युलर झाल्यानंतर तिला अनेक चित्रपटांच्या ऑफर्सही आल्या आणि तिने खो खो, संघर्ष, हम्पी, डॉक्टर काशीनाथ घाणेकर, पार्टी, डोक्याला शॉट, लकडाऊन, व्हाय, पावनखिंड आणि नुकत्याच आलेल्या फुलवंती अशा अनेक चित्रपटांमध्ये ती झळकली. यापैकी फुलवंती हा चित्रपट तिने स्वतःच निर्मित केला होता असं बोललं जातं. दरम्यान गेल्या 5-6 वर्षांपासून ती सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या लोकप्रिय शोचं होस्टिंग करत असून त्यामध्येच वेगवेगळ्या कलाकारांच्या चांगल्या परफॉर्मन्सला उत्स्फूर्त दाद देताना ती वा दादा वा असं म्हणते आणि तिचा हाच डायलॉग गेल्या 5-6 वर्षांपासून महाराष्ट्रात सध्या खूप फेमस झालेला पाहायला मिळत होता. त्यासोबतच चित्रपटसृष्टीत काम करताना आणि आयुष्य जगताना आलेल्या विविध अनुभवांना तिने आपल्या कवितांच्या माध्यमातून शब्दबद्धही केलेलं असून आपल्या याच कविता संग्रहांचं तिनं प्राजक्त प्रभा या नावाने प्रकाशनही केलेलं आहे. एक हरहुन्नरी अभिनेत्री आणि एक उत्तम कवयित्री असण्यासोबतच प्राजक्ता एक बिझनेस वुमन देखील आहे. फार्म हाऊस, दागिन्यांचा प्राजक्तराज हा ब्रँड आणि चित्रपट निर्मिती यामधून ती एक बिझनेस वुमन म्हणून देखील समोर आलेली आहे. नुकताच प्रदर्शित झालेला मराठी चित्रपट फुलवंती हा तिनेच प्रोड्यूस केला होता असं बोललं जातं. शिवाय काही वर्षांपूर्वी तिने प्राजक्तराज नावानं पारंपरिक दागिन्यांचा ब्रँड सुरू केला आहे. दरम्यान हा दागिन्यांचा ब्रँड सुरू करण्याची आयडिया तिला तिच्या भावाच्या लग्नात आल्याचं ती सांगते. त्याचं झालं असं होतं की ती तिच्या भावाच्या लग्नासाठी गेली होती. त्यावेळी तिला त्याच्या लग्नात पारंपरिक दागिने घालायचे होते, पण तिला त्यावेळी ते कुठेच मिळाले नाहीत. म्हणून मग प्राजक्तानं स्वतःच तसे दागिने बनवण्याचा विचार केला आणि तिने राज्यभरात फिरून अस्सल महाराष्ट्रातल्या मराठी मातीतल्या दागिन्यांचा सूक्ष्म अभ्यास केला आणि ते सर्व दागिने कारागिरांच्या मार्फत तिने घडवले आणि स्वतःचा प्राजक्तराज नावाचा दागिन्यांचा ब्रँड काढला. तिने या ज्वेलरी ब्रँड सोबतच कर्जत येथे निसर्गाच्या सानिध्यात प्राजक्त कुंज हा फार्म हाऊसही खरेदी केला आहे. एकाच वेळी ते 15 ते 20 माणसं राहू शकतात. हा फार्म हाऊस म्हणजे 3 BHK villa आहे. कर्जतमधलं गौळवाडी या गावात हा फार्म हाऊस असून या फार्म हाऊसमध्ये 3 बेडरूम्स, हॉल, किचन आणि स्विमिंग पूल आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार प्राजक्ताच्या या फार्म हाऊसमध्ये विकेंडला म्हणजेच शनिवार रविवारी जायचं असेल तर दिवसाचं भाडं हे 30,000 रुपये आहे. तर सोमवार ते शुक्रवार दरम्यान एका दिवसाचं भाडं अंदाजे 17 ते 20 हजार रुपये असल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे आपल्या या फार्म हाऊसद्वारेही ती चांगली कमाई करत असल्याचं कळत आहे. पण चित्रपटसृष्टी आणि बिझनेसमध्ये चांगले यश मिळवत असताना गेल्या काही दिवसांपासून प्राजक्ता एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत असल्याचं दिसून येत आहे.
त्याचं झालं असं होतं की बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी भाजप आमदार suresh dhas यांनी माध्यमांशी बोलताना काही दिवसांपूर्वी काही प्रसिद्ध अभिनेत्यांची नावं घेतली होती. त्यामध्ये त्यांनी प्राजक्ताचंही नाव घेतलं होतं. दरम्यान प्राजक्ताचं नाव घेतल्यानं गदारोळ निर्माण झाला आणि यावर कठोर प्रतिक्रिया देताना प्राजक्ताने पत्रकार परिषद घेत आमदार धस यांनी अभिनेत्रींबाबत असं बोलणं योग्य नसून त्यांनी माफी मागावी अशी मागणी केली होती. परंतु याला suresh dhas यांनी नकार दिला होता. दरम्यान prajakta माळीने यानंतर महिला आयोगाकडेही तक्रार नोंदवली होती. या सर्व पार्श्वभूमीवर प्राजक्ताने आज सहकुटुंब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली आणि त्यांना आपलं निवेदन दिलं. शिवाय यावेळी तिने युट्यूबवर काही लोक आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित करतात अशी तक्रारही मुख्यमंत्र्यांकडे केली. यावेळी त्यांच्या सन्मानाला बाधा येईल असे कुठलेही कृत्य खपवून घेणार नाही आणि त्यावर कठोर कारवाई केली जाईल. तसेच युट्यूबवर आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित करणाऱ्यांवरही कारवाई करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी प्राजक्ताला दिल्याचं समजतं. दरम्यान या वादात सध्या मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक कलावंत प्राजक्ताच्या समर्थनार्थ उभे राहिल्याचं दिसून येत आहे. दरम्यान तिने केलेल्या तक्रारीवर महिला आयोगानेही सकारात्मक प्रतिसाद दिला असून अभिनेत्री prajakta mali यांची तक्रार आयोग कार्यालयास प्राप्त झाली आहे. त्याचा अभ्यास करून कायदेशीर बाबी तपासून आवश्यक ती कारवाई नियमानुसार आयोग करेल असं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर म्हणाले आहेत. पण कलाक्षेत्रात कोणतीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना अगदी शून्यातून आपलं स्वतःचं वेगळं अस्तित्व कलाक्षेत्रात निर्माण करणं, शिवाय कलाक्षेत्रात काम करत असताना सुद्धा एक बिझनेस वुमन म्हणून देखील स्वतःला स्थापित करणं आणि आपल्यावर अन्याय झाला असं वाटत असताना त्याबद्दल जाहीर भूमिका घेणं, त्यामुळे सध्या तिचे फॅन्स तिचं कौतुक करताना दिसत आहेत. पण मंडळी, प्राजक्ताचा संपूर्ण प्रवास तुम्हाला कसा वाटला? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.